नवीन तलाठी भरती येण्याचं काय संकेत आहे त्याच्याबाबत सुद्धा बघूया. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताची जी या ठिकाणी रिसेंटली 2023ची जी तलाठी भरती झाली त्याच्याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट गव्हर्नमेंटने जारी केलेला आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. रिसेंटचंच अपडेट आहे मित्रांनो. तरी 2023ची जी तलाठी भरती झाली होती ती जवळपास 4793 या जागांसाठी झालेली होती आणि आपल्याला माहिती त्याची जी काही वेटिंग लिस्ट असेल, त्याची जी काही निवड यादी असेल, त्याची जी काय कालावधी असतो तो 1 वर्षाचा असतो. म्हणजे 14/3/2024 रोजी याचा फायनल या ठिकाणी निवड यादी किंवा त्याचा रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर केलेला होता. फायनल रिझल्ट किती 14/3/2024ला. मग आता एक वर्षासाठीच ही सर्व निवड यादी किंवा वेटिंग लिस्ट या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. किंवा दुसरं म्हणजे निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आलेली आहेत त्या दिनांकापर्यंत या ठिकाणी म्हणजे यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत काय केली जाते, ही फायनल जी यादी आहे, फायनल जो रिझल्ट आहे तो ग्राह्य धरण्यात येतो. परंतु आता ही जर तारीख बघितली 14/3/2024, ठीक आहे, 14/3/2024 इथपासून जर एक वर्ष बघितलं तर एक वर्ष काय होतं मित्रांनो, 13/3/2025लाच हे एक वर्ष कंप्लीट होतंय. मग आता ज्यांचं निवड झालेलं आहे, जे वेटिंगला आहेत, मग आता त्यांचं काय रद्द करायचं का, तर नाही, कारण हा उशीर काय विद्यार्थ्यांमुळे झाला आहे का नाही. तर सरकारचं या ठिकाणी जर म्हणणं आहे की बाबा जो लोकसभेच्या निवडणुका होत्या किंवा जे या ठिकाणी काही कोर्टामध्ये केस गेलेले होत्या तलाठी भरतीबाबत उद्भवलेले काही न्यायालयीन प्रकरणे होते, लोकसभेच्या 2024ची काही निवडणुका होत्या, तर ह्या निवडणुकामुळं आणि या ठिकाणी जे न्यायालयीन केसेस होतं त्यामुळं काय झालं तर आम्हाला ही निवड प्रक्रिया राबवायला उशीर झाला असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. मग आता जर या ठिकाणी ही तारीख जी आहे ती एक वर्ष जर कंप्लीट झालं तर मग विद्यार्थी या ठिकाणी चिंतेमध्ये आहेत की बाबा आता आम्हाला एक वर्ष झालं, मग आता आमची निवड रद्द होती की काय, तर बिलकुल नाही. सरकारने काय केलेलं आहे तर विशेष बाब म्हणून तलाठी भरती 2023ची निवड सूची आणि प्रतीक्षा सूची म्हणजे फायनल निवड यादी आणि वेटिंग लिस्ट ह्याचा कालावधी काय केला आहे अजून 6 महिने या ठिकाणी वाढवलेला आहे. म्हणजे ही जी काही निवड प्रक्रिया आहे ती निवड प्रक्रिया पूर्ण व्हायला अजून 6 महिने सरकार या ठिकाणी घेणार आहे. तोपर्यंत सगळं व्यवस्थित पद्धतीने ज्यांच्या निवड राहिलेले आहे, ज्यांचे या ठिकाणी त्यांना जॉईनिंग लेटर वगैरे द्यायचं राहिलेलं आहे, तर त्यांना सर्व या ठिकाणी कालावधी त्यांनी 6 महिन्यामध्ये पूर्ण करणार आहेत. म्हणजे 13/9/2025पर्यंत हा संपूर्ण या ठिकाणी प्रक्रिया काय करणार आहेत, पूर्ण करणार आहेत. त्यामुळं आता आपण म्हणू शकतो की बाबा 13/9/2025च्या आसपास नवीन पदभरती सरकार या ठिकाणी काय करू शकतं, सुरू करण्याची या ठिकाणी आपण अंदाज लावू शकतो की बाबा आपल्याला जर अभ्यास आतापासून करायचा असेल तर ही योग्य दिशा आहे. कारण पाठीमागचा जो पण या ठिकाणी त्यांची निवड प्रक्रिया आहे ती कंप्लीट कधी होते, 13/9/2025 हे अल्टिमेट दिलेला आहे, गव्हर्नमेंटने 6 महिने वाढवून घेतलेले आहेत. त्यामुळे याच्या आसपास या ठिकाणी आपण अंदाज लावू शकतो की नवीन तलाठी भरतीचे या ठिकाणी कुठंतरी येण्याची शक्यता वाटत आहे. त्यामुळे आपण जर तयारी करू इच्छित असाल बेसिकपासून तर बिनधास्त तुम्ही तयारी चालू करा. मला तलाठी भरतीबाबत अजून काही विचारायचं असेल बिंदास मला या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. म्हणजे वयोमर्यादा म्हणा किंवा या ठिकाणी तुमचं एज्युकेशन पात्रता म्हणा, काही जर शंका असतील तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला वाटतं की मला आतापासूनच तयारी या ठिकाणी चालू करायची आहे तर तुमच्यासाठी फक्त 295 रुपयामध्ये मित्रांनो सगळं काही परिपूर्ण व्हिडिओ लेक्चर आणलेले आहेत, ई बुक आहेत, PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत. हे सगळं एवढूशा माफक फीमध्ये, जेणेकरून ज्याला पण इच्छाशक्ती आहे त्याला कोणताही अडथळा निर्माण होऊ नये असा आपण या ठिकाणी का तुमच्यासाठी मार्गदर्शक आणलेला आहे. परिपूर्ण एकदम बेसिक टू हाय लेवल यामध्ये सर्व तुमचं या ठिकाणी कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर नक्की तुम्ही याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे 7248930176, तर या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, कारण ग्रॅज्युएशन बेसवरती तलाठी भरती होत असते. धन्यवाद.